ज्या लोकांचं इतिहासावरती वाचन नाही आहे आणि ज्यांनी हल्लीच छावा हा चित्रपट पाहिला आहे, अशा बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे की छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचं पुढे काय झालं. तर मी तुम्हाला आज चित्रपटाच्या माध्यमातूनच सांगणार आहे की स्वराज्याचं पुढे काय झालं. छत्रपती शिवाजी महाराज हे तर सगळ्यांना माहीतच आहेत. तानाजी चित्रपटामध्ये जे अजय देवगणनी तानाजीचा रोल केला आहे ते तानाजी शिवाजी महाराजांचे सरदार होते. त्याचबरोबर बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, कोंडाजी फर्जंद, कान्होजी जेधे, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, जीवा महाले असे आणि याच्यासारखे बरेच शिवाजी महाराजांचे सरदार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवरती आले छत्रपती संभाजी महाराज. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर काही महिन्यातच रायगड हा मुघलांच्या ताब्यात गेला आणि औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू यांना कैद केलं, पण त्यांनी त्यांना ठार नाही मारलं. रामराजे महाराज शरीराने अत्यंत नाजूक आणि सतत आजारी असल्याकारणाने राज्यकारभार हा त्यांची पत्नी ताराराणी यांनी पाहिला. 27 वर्ष महाराष्ट्रात राहून औरंगजेबाला स्वराज्य नष्ट करण्यात अजिबात यश आलं नाही. त्यामुळे त्याने स्वराज्यामध्ये फूट पाडण्यासाठी छत्रपती संभाजीराजांचे जे पुत्र होते शाहू त्यांना स्वराज्यामध्ये पाठवलं. त्याप्रमाणे कोल्हापूरची गादी आणि साताऱ्याची गादी अशा दोन गाद्या वेगळ्या झाल्या आणि साताऱ्याच्या गादीवरती आले शाहू महाराज. शाहू महाराजांकडे बाळाजी विश्वनाथ म्हणून पेशवा होते, अगदी उत्तम पेशवा. त्यांनी एकदम योग्य प्रकारे कार्य केलं. बाळाजी विश्वनाथच्या नंतर पेशवा ह्या पदावरती आले बाळाजी विश्वनाथ यांचे पुत्र बाजीराव. बाजीरावांनी 20 वर्षामध्ये संपूर्ण हिंदुस्थानावरती राज्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अखंड स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. बाजीरावानंतर गादीवरती आले त्यांचे पुत्र नानासाहेब पेशवे. पण अहमदशाह अब्दालीने जेव्हा हिंदुस्थानावरती स्वारी केली आणि जे पानिपतचं युद्ध झालं त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि त्या युद्धामध्ये चिमाजी अप्पांचे पुत्र सदाशिवराव भाऊ आणि नाना पेशव्यांचे पुत्र विश्वासराव हे मारले गेले. नानासाहेब पेशव्यानंतर गादीवरती आले नानांचे पुत्र माधवराव पेशवे. माधवरावांच्या दरबारी एक मुत्सद्दी सरदार होते, ते म्हणजे महादजी शिंदे. पानिपत पराभवाच्या नंतर फक्त 10 वर्षातच महादजी शिंदेनी अखंड हिंदुस्थानावरती पुन्हा मराठ्यांची सत्ता प्रस्थापित केली. त्यानंतर पुढे 1818ला स्वराज्य संपुष्टात आलं आणि देशावरती इंग्रजांचं राज्य आलं. तर अशा प्रकारे 140 ते 150 वर्ष संपूर्ण हिंदुस्थानावरती फक्त मराठ्यांचं राज्य होतं.